मी काय करीन की जे ए आय टूलला जमणार नाही. आणि आता इथं काही लोक म्हणतील मला की ए आयमुळं नोकऱ्या जातील, ते ए I tool मानवापेक्षा काम करतं का? तर मी एक प्रयोग करतो. मी गेले तीन वर्ष जनरेटिव्ह ए आयला एक प्रश्न विचारतो आणि हा प्रश्न माझ्या मनात पुणेकर म्हणून अनेक वर्ष आहे आणि तुम्हाला पण हा प्रश्न पडला पाहिजे. नळ स्टॉप ही जागा माहिती आहे तुम्हाला? नळ स्टॉपमध्ये एक समुद्र नावाचं रेस्टॉरंट आहे जिथं मासे मिळतात. हा का निसर्ग म्हणून आहे? हा, मी मुद्दा म्हणून तुम्हाला, म्हणजे तुम्ही अलर्ट आहात का हे बघितलं होतं. तर नळ स्टॉपमध्ये एक निसर्ग म्हणून रेस्टॉरंट आहे जिथं मासे मिळतात आणि समुद्र म्हणून रेस्टॉरंट आहे जिथं इडली डोसा मिळतो. खरं उलटं पाहिजे ना? हे मी ए आय टूलला हा प्रश्न विचारतो की असं का, आणि दरवेळेला मला उत्तर येतं की आम्ही अजून मॅच्युअर झालेलो नाही, की या माहिती ह्याच्यावर आम्ही काही उत्तर देऊ शकत नाही. तर ज्या वेळेला ह्या प्रश्नाचं उत्तर ए आय देऊ शकेल तेव्हा मी म्हणेन की तो पुणेकरापेक्षा जास्त बुद्धिमान झाला. आता तो बुद्धिमान नाहीये. तो काय करतो, उपलब्ध माहितीचं पृथक्करण करून काहीतरी ट्रेंड्स करतो. आणि याच्यावर अजून एक मी गंमत म्हणून मी सांगतो की तुम्ही असंच भासवत आहे की ए आय सगळं करेल. माझे वडील हे ठीक आहे अनुभवी अधिकारी होते, पण त्यांनी मोबाईल फोन वापरला नाही, त्यांनी इंटरनेट वापरला नाही, त्यांची ईमेल I D नव्हती, त्यांचं सोशल मीडिया अकाउंट नव्हतं. ए आयच्या दृष्टीनं ते अस्तित्वातच नव्हतं. सांगायचा मुद्दा असा की ज्या व्यक्तीचं डिजिटल प्रेझेन्स नाहीये ती व्यक्ती ए आयच्या दृष्टीनं अस्तित्वात पण नाही. आणि मी ऍक्च्युली या विषयावर एक विस्तृत पुस्तक लिहिलंय, social media dos and don'ts. आणि मी सर्वांना सांगतो की तुमचं आयुष्य सोशल मीडियावर प्रकाशित करायची गरज नाही. सोशल मीडियावर कसं वागायचं, फेसबुकवर काय टाकायचं, हे ह्याच्यात सुद्धा काही गाईडलाईन्स आहेत. जे तुमच्या आयुष्यात रोज घडतं ते टाकायची काय गरज आहे, ती काही रोजनिशी नाही आहे. तुम्हाला जे वाटतं की एखादी सकारात्मक बाब आहे, म्हणजे मी तुम्ही माझ्या फेसबुकवर जाऊन बघा, तिथं तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह न्यूजच दिसेल. मी असं कुठल्याही गोष्टीवर कॉमेंट करत नाही. आपल्याला काय फरक पडतो, कोण आहे आपण? आता पुतीन काय करतो याच्यावर मत करायचं तुम्हाला काय अधिकार आहे? तू राहतो सदाशिव पेठेत, तू आपला त्या भागात कुत्रा चावतो वगैरे इथपर्यंत मान्य करतो तुझं ज्ञान, पण पुतीननी हे करायला पाहिजे, अजून कोणीतरी काय करायला पाहिजे. त्यामुळं शक्यतो निगेटिव्ह बातम्या, जर तुम्ही आपलं डिजिटल प्रेझेन्स कमी केला तर आपोआप ए आयला कमी माहिती मिळेल, आणि ए आयला कमी माहिती मिळाली की तुम तुमचं महत्व नाही का वाढणार? आणि ए आयकडे एक गोष्ट नाहीये ती तुमच्याकडे आहे, ती म्हणजे इमोशन्स, म्हणजे भावना. ज्या पद्धतीनं मानव विचार करू शकतो तसा विचार यंत्रमानव किंवा ए I tool करू शकत नाही. म्हणजे एक साधी गोष्ट आहे की जनरेटिव्ह ए आयला जर तुम्ही विचारलं की I want to commit suicide, what are the best ways to do it, तो तुम्हाला ताबडतोब उत्तर देईल. पण हेच जर तुम्ही मानवी काउन्सिलरकडे गेला तर तो विचारेल की बेटा कशाला सुसाईड करतोस. तर हा जो भाग आहे ना हा फार महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला जी भीती वाटते तेवढी भीती अजूनही मला वाटत नाही. फक्त जर काही आपण शिस्त पाळली, काही प्रकारे जर आपण त्याच्यावर नियम केले, तुमचा जो नियम करायचा आणि कायद्याचा मुद्दा आहे तो अतिशय महत्वाचा आहे, पण ते रेट रेटणार कोण? कारण हा महत्वाचा मुद्दा आहे का नाही हे सुद्धा लोकांना कळत नाही. आणि आप आता आपण नवीन खासदार निवडून देणार आहोत, निदान पुण्याच्या खासदारांना तुम्ही एनलायटन करा की तुम्ही गेल्या गेल्या पहिल्यांदा ह्याच्यावर काम करा. आणि हे जर केलं तर काय माझं म्हणणं आहे की ज्या माणसांनी ते फेक व्हिडिओ राहुल कुलकर्णीचे केले त्याला जर शिक्षाच नाही झाली तर उपयोग काय? मग तो अजून कोणाची तरी करेल. तर त्याच्यावर काहीतरी रेग्युलेशन पाहिजे. निदान त्या व्यक्तीचं नाव तरी डिस्क्लोज झालं पाहिजे की ह्या व्यक्तीने केलं, हा गुन्हेगार आहे, तुम्ही ह्याच्याशी डील करू नका. कारण बदनामी झाली की माणसाला थोडीशी जरब बसते.
सर, पण एक प्रश्न आहे माझा.
हां
बौद्धिक संपदा एक खूप महत्त्वाचा विषय आहे.
हां हा इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी.
बौद्धिक संपदा. हां, आणि शेवटी जे मानवाकडे जी सृजनात्मक प्रक्रिया आहे, वैचारिक सृजनात्मक, ती सध्या काय याकडे सध्या उपलब्ध नाही आहे. पण पुढच्या पाच वर्षात, दहा वर्षात, पंधरा वर्षात जर अशा प्रकारची त्याच्याकडे काही प्रक्रिया जर निर्माण झाली किंवा तशी जर हे झाली तर किती धोका आहे बौद्धिक संपदेला?
एक मी परत तुम्हाला मी सांगतो की ए आय कडं निर्मितीची क्षमता ही फक्त उपलब्ध डिजिटल माहितीच्या आधारावरच आहे, दुसरं त्याच्याकडे दुसरा सोर्सच नाही. आणि जर तीच माहिती आपण कमी केली आणि तुम्हीच ठरवलं की आपण ऑनलाईन माहिती कमीच द्यायची आणि बाकी माध्यम आहेत ना तुमच्याकडे, तुम्ही प्रिंट मीडियामध्ये जा किंवा नुसतं बोला ना, पण ते रेकॉर्ड करू नका, व्यक्ती म्हणून बोला. तुम्ही जर सगळंच आयुष्य जर तुम्ही ऑनलाईन केलं आणि तुमच्या मनात जे काही विचार आहेत ते सगळे डिजिटल मीडियावर टाकले आणि जर तुम्ही म्हणालात की माझ्यापेक्षा मग ए I tool strong झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? तुम्हीच जबाबदार. आणि तुम्हाला जर ह्या तुम्हाला तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ए आयला मित्र समजता का शत्रू, हे मी तुम्हाला विचारतो.
अजून तर त्याला म्हणजे आपण मित्र समजतो, शत्रू समजत नाही.
मग तुम्ही स्पर्धक तरी समजता का?
हा, स्पर्धक शंभर टक्के म्हणून विचारतो नाही.
मग स्पर्धक मित्र असतो का? विचारतो मी तुम्हाला. म्हणजे मला काही प्रश्न पडतात, कारण राजकीय पक्षांचं काय कोणी मित्र शत्रू काही नसतं, ते सगळेच त्यांचे मित्र आणि सगळेच त्यांचे शत्रू. जर तुम्ही तंत्रज्ञानाला ए आयला जर शत्रू समजत असाल तर त्याला वीक करणं हे तुमचं काम आहे, बरोबर आहे. मग त्याला कसं वीक करणार तुम्ही? त्याला वीक करायचा एकच मार्ग आहे, डिजिटल माहितीच टाकू नका. त्याला जर कमी डिजिटल माहिती मिळाली तर तो वीक झालाच. आणि हे भान सगळ्यांनी तुम्ही पाळा,
कारण ही सगळी प्रक्रिया सगळ्यांना करावं लागणार आहे, कारण एक दोन लोकांकडून होणार नाही. तेव्हा
त्यांना एज्युकेट करा, कारण ती काय स्पर्धा फक्त तुम्हाला एक एकट्याची नाही. तुम्ही लक्षात घ्या, मी पहिलं वाक्य काय बोललो होतो की तुम्हाला सगळ्यांची स्पर्धा एकमेकांची नाही आहे, तुमची सगळ्यांची कलेक्टिव्ह स्पर्धा तंत्रज्ञानाची आहे. मग तुम्ही त्यालाच नामोहरम करा ना, आणि त्याला नाव नामोहरम करायचा उपाय अगदी सोपा आहे. कमीत कमी माहिती इंटरनेटवर द्या की तो नामोहरम झालाच. आणि तिथं एक अजून एक फायदा आहे की स्थानिक भाषांवर त्यांचा सध्या प्रभाव कमी आहे. मराठीचा जास्त वापर करा, ऑनलाईन मराठी कंटेंट कमी करा, की बघा काय होतं मग.
सर, एक असं होतं की आता
सर, माझा एक प्रश्न आहे.
एका वेळेला एक. हा, पहिल्यांदा भगिनीला संधी देऊ, पहिली महिला. हा,
सर नमस्कार. अ, माझं नाव राजेश्वरी पाटणकर.
अ, मी एका सामाजिक संस्थेचं काम करते. दीप फाउंडेशन नावाची माझी संस्था आहे, जी महाराष्ट्रभर काम करते. अ, तुम्ही ए आय जे म्हणताय, काय परिणाम होतो असा माझा प्रश्न.
तुम्ही माझं पुस्तक वाचा, कारण त्याचं खूप विस्तृत उत्तर आहे. मी याच्यावर या विषयावर एक पुस्तक लिहिलंय आणि थोडक्यात सांगतो की बुद्धिमत्ता ही गोष्ट आहे ना, या या विषयाशी ते संबंधित आहे.
हं.
बुद्धी म्हणजे काय तुम्हाला विचारतो.
म्हणजे सर, मला असं वाटतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जे ॲक्च्युली नॅचरल.
नाही ते जाऊ दे, आर्टिफिशियल आणि नॅचरल सोडून द्या. बुद्धी या गोष्टीचा अर्थ सांगा. तुम्ही तुमच्याकडे मेंदू आहे आणि मेंदूमध्ये बुद्धी आहे असा माझा समज आहे, आपल्या सर्वांचा आहे.
हां. येस.
तिथं मेंदू काय करतो तर त्याच्याकडे एक स्मरणशक्ती म्हणून असते आणि माहिती असते आणि मग ठीक आहे, भावना ही एक अजून.
थिंकिंग. हं. हं.
आता आपण जेव्हा मोठे होतो, म्हणजे लहान बाळ आणि तुम्ही जेव्हा लहान बाळ होता एक महिन्याचं, तेव्हा तुमचा मेंदू विकसित झाला नव्हता, तुम्हाला काहीही करता येत नव्हतं, सगळ्यासाठी तुम्ही पालकांवर अवलंबून होता.
हं.
मग जसा तुमचा मेंदू विकसित होत गेला, जशी तुमची बुद्धिमत्ता वाढत गेली, मग तुम्हाला प्रक्रिया करायचं ज्ञान मिळालं. आणि मग एक अजून एक महत्वाचं ज्ञान तुम्हाला मिळालं, ते म्हणजे अनुभव. आणि अनुभव म्हणजे काय की तुम्हाला ताट गरम असेल तर त्याला हात नाही लावायचा, मग चटका बसतो. मग एकदा चटका बसला की नंतर तुम्ही हात नाही लावला, या गोष्टीला काय म्हणतात? अनुभव म्हणतात. आता बुद्धिमत्ता वाढते ही या सगळ्या गोष्टींमुळं, अनुभवामुळं, उपलब्ध माहितीमुळं. आता हे जे नैसर्गिक आपला मेंदू जे करतो तेच काम कॉम्प्युटर करतो. त्याच्यावर इनपुट दिले जातात की हे असं कर, तसं कर, ह्या पद्धतीचं काम केलं तर असं होतं. आणि जे आपला मानवी मेंदू करतो, म्हणजे ॲक्च्युली डीप ब्लू म्हणून एक आय बी एमनी अठरा वर्षापूर्वी एक कॉम्प्युटर तयार केला होता आणि त्यांनी मानवाला चेसमध्ये बीट केलं होतं. आणि मला अभिजित कुंटे म्हणून एक बुद्धिबळपटू आहे, तो मला कायम सांगतो की मी कायम कॉम्प्युटरशी खेळतो आणि त्याला हरवायचा प्रयत्न करतो. तर हा ही रेस आहे आणि ह्याच्यात कोण श्रेष्ठ वगैरेचा प्रश्न नाही. काही बाबतीत ते आता आपल्यापेक्षा पुढे गेलेत, पण त्याला हरवायचा मार्ग आहे आपल्याकडे. आणि तो म्हणजे मी ध्यानात सांगितलेलं तेच, ऑनलाईन डेटा जर तुम्ही कमी दिला तर आपण त्याच्या पुढे गेलो. मग ती नैसर्गिक बुद्धिमत्ता कृत्रिम बुद्धिमत्तेपेक्षा जास्त असते. पण तुम्ही माझं पुस्तक वाचा, तुम्हाला आपोआप माहिती मिळेल आणि नंतर भेटा मला जर तुम्हाला अजूनही प्रश्न असेल.
सर अ, Sir आपलं जे गायक
Thank you.
एक एक म्हणजे तुम्ही खूप प्रश्न आहेत पण आपण वन बाय वन घेऊ. हा बोला.
अ, सर आता आहे ना गायकांचं बरंच आता एक लेटेस्ट आहे की आठ दहा नवीन गायक जुन्या गायकांना त्यांनी आता केलं काय?
ए आर रहमाननी केलं होतं. ए आर रहमाननी जुन्या गायकांचा आवाज, मी स्वतः एक I I T मुंबईचं, त्याचं नाव मला आठवतं पण आता विसरलो मी, त्यांनी मला एक गाणं दाखवलं, लता मंगेशकरचा आवाज आणि त्यांनी केलेले बोल आणि ओ पी नय्यरचं संगीत हे त्यांनी कंबाईन केलं होतं. ते गाणं जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला विश्वास